गणपती बाप्पा मोरया. आज गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सर्व जनतेला मी या गणपती रायाच्या साक्षीने शुभेच्छा देतो. आणि शेतकरी कष्टकरी ज्याचे जे जे दुःख आहे देशामध्ये त्यांचं दुःख कमी करू हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज आम्ही शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्समध्ये दरवर्षीप्रमाणे आज गणपतीचं स्थापना केलेली आहे आणि किल्ले संवर्धन जे आपण महाराष्ट्राने हाती घेतलेलं काम किल्ले संवर्धनाचं केलंय, तसंच आम्ही त्यांचा देखावा सुद्धा आज मी किल्ले संवर्धनात केले. एक शिवनेरी किल्ला आणि एक रायगड किल्ला, राजगड किल्ला, ह्या पद्धतीनं आम्ही हा देखावा तयार केलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला चांगले किल्ले कसे ठेवता येईल आणि आपलं येणारा इतिहास कसा आजमार राहील या पद्धतीनं आम्ही हे देखावा साकार केलेला आहे. आणि अजून एकदा मी सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. गणरायाच्या या 11 दिवसाच्या उपक्रमामध्ये आपलं वृक्षारोपण राहील, स्वच्छता अभियान राहील, आपलं काय म्हणतात ते संगोपन राहील, आपलं महिला संरक्षण राहील, लेकरांना सगळ्या पद्धतीनं कसं दर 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 दिवशी आम्ही वेगवेगळा उपक्रम करणार आहोत. या पद्धतीनं 11 दिवस आम्ही उपक्रम करतो. गणरायाकडे एवढंच सांगणं आहे की या देशाची जी पिढी आहे ती चांगली घडावी आणि भारताचं चांगलं नेतृत्व करावं. येणारं संकट गणरायाला एवढंच आहे की जे शेतकरी कष्टकरी आहेत, कोणी गोरगरीब असो, त्यांच्यावर संकट येऊ नये, जर आलं ते सावरण्याची शक्ती त्यांना द्यावी, ही मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.